नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 6 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. monsoon हा वेळ अगोदर देशभरामध्ये दाखल झाला, याचबरोबर राज्यामध्येही वेळ अगोदर आला. मात्र मुंबईपर्यंत आल्यानंतर monsoon ने त्याची प्रगती आहे ती थांबवली. तसेच महाराष्ट्राचा निम्म्यावर भाग monsoon ने व्यापला. याचबरोबर छत्तीसगडचा दक्षिण भाग असेल, ओरिसा दक्षिण भाग असेल, या भागामधून monsoon हा सिक्कीमपर्यंत येऊन सध्या थांबलेला पाहायला मिळतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये monsoon हा त्याची वाटचाल असेल ती आगेचूक करण्याची शक्यता, म्हणजे monsoon हा अतिजलद वेगाने पुढे सरकण्याची ही दाट शक्यता. मात्र मुंबईच्याच ठिकाणी जर पाहिलं तर राज्यामध्ये monsoon हा मुंबईमध्येच थांबेल. मात्र जो जो उत्तरी सीमा जो असेल ती उत्तरी सीमा हळूहळू पुढे सरकेल. ज्यावेळेला बंगालच्या उपसागरामधून वाऱ्यांचा, मोसमी वाऱ्यांचा थ्रो हे देशभरामध्ये जाईल, त्यावेळेला तो फ्लोनुसार बिहार, याचबरोबर छत्तीसगड, रायगड, छत्तीसगड असेल, उत्तर प्रदेश असेल, या भागामध्ये वेगाने पुढे सरकेल. याचबरोबर मुंबईपासून मात्र गुजरातचा दक्षिण भाग असेल, याच भागामध्ये monsoon काही दिवस मुक्काम करण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला या ठिकाणी मुक्काम करेल त्यावेळेला monsoon हा मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. काहीशा विश्रांतीनंतर परत एकदा monsoon हा त्याचे वाटचाल ही पुढे सरकेल. येणाऱ्या काही दिवसाचा विचार जर केला तर राज्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आज रात्रीचा आणि उद्या दिवसभराचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर राज्याचा जो पश्चिमी घाट जो असेल, म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाड्याचा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये तापमान थोडंसं वाढणार आहे. त्या ठिकाणी स्वच्छ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. आपण येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार केला, सर्वात कमी पाऊस हे मराठवाडा आणि विदर्भामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भाचा अमरावती असेल, अकोला असेल आणि बुलढाण्याचा उत्तर भाग हा जो 1 ते 2 तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. इतरत्र मात्र म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. ढगाळ वातावरण काही ठिकाणी पाहायला मिळेल, काही ठिकाणी फक्त तुरळक सरी पाहायला मिळेल. जास्त जोरदार असा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा जो संपूर्ण विभाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा मात्र जो पश्चिम भाग जो असेल याच्यामध्ये वैजापूर, गंगापूर, खुलताबाद या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. इतरत्र मात्र जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या संपूर्ण भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता अजिबात नाही. झाला तर फक्त 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा जर पाहिलं, खानदेशचा नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये येवला, सिन्नर असेल, याच इगतपुरी या 1 ते 2 ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा संपूर्ण विचार जर केला, नांदगाव असेल, दिंडोरी असेल, कळवण, सरगाणा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. कदाचित 1 ते 2 ठिकाणी साक्री असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस ही अहिल्यानगरचा उत्तर भाग, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव या भागामध्ये हलक्या जोर 1 ते 2 ठिकाणीच फक्त जोरदार, इतरत्र मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा लोणावळा, खंडाळा, वडगाव असेल या भागामध्ये जोरदार ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, मात्र जास्त प्रमाणामध्ये नाही. एरिया असेल हा अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिरूर असेल, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये स्वच्छ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. साताऱ्याचा पाहिला, महाबळेश्वर, वाई असेल, पाटण असेल व कराडचा पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार व संपूर्ण सातारा जिल्ह्याचा पाहिला तर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. इतरत्र जर पाहिलं, माळशिरस असेल, माढा, बार्शी, करमाळा या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर जत सांगलीचा विचार केला, जतचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच कवठेमहांकाळ, सांगली, मिरज या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा, खानापूरचं जर पाहिलं, खानापूर विटामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर शिराळचा विचार केला, शिराळचा अतिपश्चिमी भाग जो असेल म्हणजे चांदोली अभयारण्य असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा जो घाटमाथ्या भाग असेल, गगनबावडा, पन्हाळा, याचबरोबर भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. इतरत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणाचा संपूर्ण भाग विभाग जो असेल म्हणजे पालघर, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, याचबरोबर रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, असं या संपूर्ण भागामध्ये पाऊस हा अधूनमधून त्याच्या हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार या मुसळधार पाऊस कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर ठाणे असेल, याचबरोबर रायगड असेल, याचबरोबर पुणे, पुण्याचा घाटामध्ये भाग, सातारा, साताराचा घाटमाथा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, याचबरोबर अहिल्यानगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर परभणी, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर नाशिक या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येही हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग व थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. इतरत्र राज्याचा विचार केला, इतरत्र राज्यामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र बीड असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, तसेच पालघर, मुंबई, याचबरोबर रायगड, रत्नागिरी या भागामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. तर येणार 24 तासात राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.